नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत की नरक चतुर्दशीबद्दलची विशेष अशी माहिती. तर मंडळी, दिवाळीचा दुसरा दिवस म्हणजे नरक चतुर्दशी, ज्याला छोटी दिवाळी किंवा अभ्यंग स्नानाचा दिवससुद्धा म्हणतात. या दिवशी भगवान श्रीकृष्णाने नरकासुराचा वध करून जगाला अंधकारातून मुक्त केलं. आज आपण या व्हिडिओमध्ये नरक चतुर्दशी म्हणजे काय, नरकासुराची कथा आणि तिचा संदेश, या दिवशी काय करायला पाहिजे आणि काय टाळायला हवं, अभ्यंग स्नानाची पद्धत आणि त्यामागचं शास्त्र काय आहे, या दिवसाचं आध्यात्मिक आणि वैज्ञानिक महत्त्व काय आहे. व्हिडिओ अतिशय माहितीपूर्ण आहे, शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, दिवाळीचा दुसरा दिवस म्हणजेच नरक चतुर्दशीचा दिवस आणि हा नरक चतुर्दशीचा दिवस प्रकाश आणि आत्मशुद्धीचा दिवससुद्धा मानला जातो. या दिवशी नरकासुराचा वध झाला आणि संपूर्ण जग हे अंधकारातून प्रकाशाकडं आलं. या दिवसामागचं रहस्य काय आहे, त्याच्या काय कथा आहे, पूजेची काय पद्धत आहे आणि त्याचा नेमकी वैज्ञानिक अर्थ कसा आहे. तर मंडळी, नरक चतुर्दशी म्हणजे काय? तर नरक चतुर्दशी हा कार्तिक कृष्ण पक्षामधील चतुर्दशी तिथीचा दिवस आहे. या दिवशी भगवान श्रीकृष्णाने नरकासूर नावाच्या राक्षसाचा वध केला आणि म्हणून त्याला नरकासूर वध दिवस म्हणतात. आणि या दिवसाला रूप चौदस, अभ्यंग स्नान दिवस असं सुद्धा म्हटलं जातं. आणि यामागचा खरा अर्थ आहे आपलं शरीर, मन आणि आत्म्याचं शुद्धीकरण करणं. त्यानंतर आपल्याला सगळ्यांना नरकासुराची कथा माहिती आहे, ते आपण थोडक्यात बघूया. कारण नरकासूर हा अतिशय शक्तिशाली राक्षस होता, ज्याने संपूर्ण पृथ्वी तलावावर अत्याचार, अन्याय सुरू केला होता. त्याच्याकडं वरदान होतं की त्याचा वध फक्त भगवान श्रीकृष्ण आणि सत्यभामेच्या हातूनच होईल. अखेर युद्ध झालं आणि श्रीकृष्णाने सत्यभामेच्या सहकार्यानं या नरकासुराचा वध केला आणि त्या रात्री आकाशामध्ये तेजोमय प्रकाश पसरला आणि संपूर्ण जगामध्ये आनंदोत्सव साजरा झाला. आणि म्हणूनच या दिवशी लोकांनी दिवे लावून विजय साजरा केला आणि हाच तो दिवस ज्याला नरक चतुर्दशी असं म्हणतात. आता अशा ह्या नरक चतुर्दशीच्या दिवशी काय करायला पाहिजे? तर मंडळी, पहाटे लवकर उठून अभ्यंग स्नान केलं पाहिजे, कारण ते अतिशय शुभ मानलं जातं. स्नान करण्या अगोदर शरीराला उटणं म्हणजे चणा डाळ, हळद, चंदन लावावे. शरीर शुद्धीचं ते प्रतीक मानलं जातं. स्नान झाल्यानंतर नवीन कपडे परिधान करावेत आणि देवाची पूजा करावीत. घरासमोर दीप लावावेत आणि ते पूर्व दिशेला तोंड करून यमदीपदान करावे. मृत्यूच्या भीतीपासून संरक्षण करण्यासाठी तसं केलं जातं. संध्याकाळी श्रीकृष्ण, सत्यभामा आणि देवी लक्ष्मीची पूजा करावी. त्यानंतर नरक चतुर्दशीच्या दिवशी कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजे? तर या दिवशी उशिरा उठू नये, पहाटे उठून स्नान केलं पाहिजे. या दिवशी राग, द्वेष, नकारात्मक विचार, वादविवाद किंवा कौटुंबिक काही गोष्टी असतील त्यासुद्धा टाळल्या पाहिजे. अन्न वाया घालू नये आणि घरामध्ये कुठल्याही कोपऱ्यामध्ये अंधार ठेवू नये, कारण या दिवसाचं महत्त्व आहे, कारण या दिवसाचं प्रतीकच आहे की अंधाराकडून प्रकाशाकडे जाणं.
आता या नरक चतुर्दशीच्या दिवशी अभ्यंग स्नानाचं काय महत्त्व आहे? तर अभ्यंग स्नान म्हणजे औषधी उटण्याने आपण शरीर शुद्ध करणं असा त्याचा अर्थ होतो. कारण या दिवशी स्नान केल्याने आपलं त्वचा, आपलं मन आणि आपला आत्मा ताजेतवाना राहतो. हळद आणि चंदनाचं उटणं हे शरीरातील विषारी तत्व कमी करतं आणि आपल्या मनाला शांत ठेवतं. हा फक्त धार्मिकच नव्हे तर वैज्ञानिक दृष्टिकोनातून सुद्धा आरोग्यासाठी अतिशय लाभदायक असा विधी आहे. त्यानंतर आपण नरक चतुर्दशीबद्दलचा वैज्ञानिक आणि आध्यात्मिक अर्थ बघूया. तर मंडळी, नरक चतुर्दशी आपल्याला सांगते की प्रत्येकाच्या जीवनामध्ये नरकासूर म्हणजेच नकारात्मकता असते. त्यामुळे आपल्यामध्ये असलेला राग, मत्सर, ईर्ष्या, स्वार्थ, द्वेष हे आपल्या अंतर्मनात असलेले राक्षसच आहेत. आणि या दिवशी आपल्याला ही नकारात्मक ऊर्जा जर बाहेर काढून टाकायची असेल आणि या सर्व वाईट विचारांचा आपल्याला नाश करायचा असेल, त्याचा वध जर करायचा असेल तर आपण शरीरशुद्धी, आत्मशुद्धी, मनाची शुद्धी करायला पाहिजे. आणि म्हणून हा अंधकारातून प्रकाशाकडे जाण्याचा दिवस मानला जातो. आता नरक चतुर्दशीच्या दिवशी पूजा कशी करावी? या पूजेची पद्धत अतिशय सोपी आहे. भगवान श्रीकृष्ण आणि सत्यभामेची प्रतिमा ठेवून पूजा करावी. त्यांना गंध, फुले, दीप, नैवेद्य अर्पण करावा. ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र 21 वेळा किंवा 11 वेळा म्हणावा. त्यानंतर लक्ष्मी मातेची पूजा करावी. दिवे लावून आरती करावी. संध्याकाळी यमदीप घराच्या दक्षिण बाजूला ठेवावा. सगळीकडे दिवे लावून घराचा परिसर प्रकाशमान करावा. तर मंडळी, आता या नरक चतुर्दशीच्या दिवसामधून आपण काय शिकलं पाहिजे किंवा कोणता संदेश मिळतो? तर मंडळी, नरक चतुर्दशी हा फक्त धार्मिकच दिवस नाही तर आपल्या जीवनामध्ये प्रकाश आणणारा दिवस आहे. आपल्या मनामधील जो राग, द्वेष किंवा जी नकारात्मकता असते त्याचा अंत करणारा हा दिवस आहे. या दिवशी जसा भगवान श्रीकृष्णाने नरकासुराचा वध केला, त्याचप्रमाणे आपल्या मनातील जे राग, द्वेष असेल किंवा जी नकारात्मकता साठलेली असेल त्याचा आपण आज वध करावा हा संदेश या निमित्ताने आपल्याला मिळतो. आणि म्हणून ही नकारात्मकता किंवा हे नकारात्मक विचार आपल्याला जर घालवायचे असेल तर या दिवशी संपूर्ण घरामध्ये, घराच्या बाहेर, तुळशीजवळ संपूर्ण जो आपला परिसर आहे दिव्यांनी हा प्रज्वलित करावा आणि त्यामुळं आपल्याला आनंद, आरोग्य, सर्वत्र समाधान भरलेलं दिसतं. आणि ही प्रकाशाने, दिव्यांनी उजळलेली दिवाळी म्हणजेच आपलं खरं जीवन आहे आणि खरी दिवाळी पण आहे. तर मंडळी, तुम्हाला नरक चतुर्दशीबद्दलची माहिती देणारा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.